ठीक आहे बाबा. तुझी पूजा. हा? कल्याणम आयो धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय दिवी कुंजल मोतिया दिवाला आयो नमस्कार दिवा गरज.
नमस्कार मंडळी,
नमस्कार मंडळी.
नमस्कार मंडळी.
आज आमच्या सर्वांकडून तुम्हाला नवीन दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तर कसे आहात? I hope तुम्ही सर्वजण मस्त मजेत, आनंदात, स्वस्थ आणि तंदुरुस्त.
मी सांगा असाल
काय असाल?
तंदुरुस्त.
तंदुरुस्त असाल. <laughs> पिहूला हा शब्द बोलायला खूप मेहनत लागते बरं का. आणखी चला तर आज आम्ही तिघं मिळून ब्लॉगला स्टार्ट करत आहोत. चला आता समर व्हॅकेशन चालू झालेले आहेत. काय आहे असं? <laughs> तर चला आता
आज बनवायचा आहे गोला.
बघा आधीच फरमाईश चालू झालेली आहेत. तर चला आता ब्लॉगला स्टार्ट करते.
ते पण गोला बनवायचा.
तर आज गोला बनवायचा आहे. त्या दिवशी यात्रेमध्ये त्यांना गोला नाही खाऊ दिला, त्यामुळे कालपासनं त्यांचं चालू आहे मम्मा गोला बनव बनव. तर आता छान आज गोला बनवते, सोबत तुमच्यासोबत शेअर पण करते. आणि जे ड्रेस मी मागवले होते मीशोवरनं ते पण आलेले आहेत, तर त्यांचाही रिव्ह्यू देते. सो चला मग स्टे ट्यून. बघा आज माझं बाळ किती शहाणं झालं. पूर्ण हॉल क्लीन केला त्याने व्यवस्थित, सोफा कवर वगैरे बघा किती. इकडचं झालं का? पिहूला सुट्ट्या लागल्यात बघा. आता पिहू मला रोज अशी हेल्प करत आहे.
कामामध्ये. आज पूर्ण सोफा पिहूनी छान झटकून वगैरे व्यवस्थित सोफा कवर सेट केलेला आहे. मुलांना गोला बनवून पाहिजे आहे ना, त्यासाठी मुलांनी घर स्वच्छ करायला मला खूप मदत केली. पिहूनी हॉल क्लीन केला, आरोहीने बेडरूम क्लीन केली, सोबतच बेडशीट वगैरे पण अथरल्या. तर चला आता गोला बनवायला स्टार्ट करूयात. तर सर्वात आधी आपल्याला जे सिरप असते ते बनवायचं आहे. तर इथे मी 2 ग्लास पाणी घेतलेलं आहे आणि त्यात 2 ग्लास साखर ॲड केलेली आहे आणि इथे आपल्याला ते छान असं विरघळून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर त्यामध्ये आपल्याला एक मोठा चम्मच छान पूर्ण भरलेला निमसत सायट्रिक ॲसिड ॲड करायचं आहे. आणि त्यानंतर या मिश्रणाला छान उकळ येऊ द्यायची आहे, छान उकळायचं आहे ज्या 5 ते 10 मिनिटापर्यंत, म्हणजे ते थोडंसं घट्टसर होत आलं पाहिजे तोपर्यंत मी याला छान उकळून घेत आहे. आणि बघा, बर्फाचा गोळा बनवणे अतिशय सोपी आहे आणि जे त्याचं सिरप असतं ना ते बनवणंही खूप इझी आहे. तर इथे बघा छान उकळी आलेली आहे. आणि आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, मला 2 टाईपचे सिरप बनवायचे आहे. एक तर लाल कलरचं बनवायचं आहे आणि एक काला खट्टा बनवायचा आहे. सो त्यासाठी माझ्याकडे रेड कलर आहे, तो मी त्यात ॲड करणार आहे. त्यामुळे इथे मी यातलं अर्ध सिरप बाजूला काढून घेत आहे. काला खट्टा सिरप बनवण्यासाठी आपल्याला या सिरपमध्ये छान जिरेपूड आणि काळं नमक ॲड करायचं आहे. या दोघांमुळे खरं तर काल्या खट्ट्याला खूप छान फ्लेवर येतो आणि खूप टेस्टी बनतं. आणि त्यानंतर हे आपल्याला 5 मिनटं आणखी उकळवून घ्यायचं आहे. तर इथे माझं काळा खट्टा मी सिरप उकळवायला ठेवलेला आहे. आणि काला खट्टा म्हटलं म्हणजे त्यात काळा कलर तर ॲड करावाच लागेल, म्हणून त्यात मी आता थोडासा काळा कलर पण ॲड करत आहे. आणि त्यानंतर आपलं हे असं परफेक्ट असं काला खट्टा सिरप तयार झालेलं आहे. आपण हे सिरप जे काढलेलं आहे साखरेचं ते आपल्याला रेड कलरमध्ये करायचं आहे, त्यामुळे यामध्ये मी रेड कलर ॲड करून घेते. तर गोला घरचा आहे म्हटल्यावर ना हेल्दीच राहतो. आता बाहेरचा गोला हेल्दी नाही राहत, पण घरचा हेल्दी राहतो. फक्त काय तर हे जे आपण कलर ॲड करत आहे ना तेच तेवढे अनहेल्दी आहेत, बाकी तर सर्व हेल्दीच आहे. आणि बघा किती सुंदर रेड कलर आलेला आहे. आणि तुम्हाला जर हे सिरप तयार करायचे नसतील ना तर तुम्ही या जागी फक्त रुअफजा मिळतं ना, ते रुअफजा जरी यूज केलं ना तरी खूप टेस्टी लागतो गोला. तर इथे माझं रेड सिरप बनवून तयार आहे.
आता पण नाही येत आहे. कांता येते मस्त असं चालतं. या क्या बोला मग
काढायचं नाहीये पिवायस. पहिलेच कमी आहे.
तिला हलवा.
चला आता गोला बनवायला स्टार्ट करत आहे. मी मिक्सरच्या भांड्यामध्ये ग्लास थांब अरू जा त्या स्टिक आण, माहिती आहे तुला.
हे ग्लास कोणते स्टिक
तर हे काही आईस क्यूब आहेत ते आपल्याला असे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचे आहेत आणि त्याचं बारीक असं, थांब रे तू शांत बसतो का, तर हे बघा, आईस क्यूब आपल्याला थोडेच घ्यायचे आहेत, म्हणजे त्या पात्याच्या खूप जास्त वर यायला नकोत, तरच त्याचा एकदम एकसारखा असा चुरा बनतो.
पत्ते टाक बरं बोलली
तर बघा इथे किती छान असा
वाव.
आईस आपला तयार झालेला आहे गोला बनवण्यासाठी. त्यानंतर असा एक ग्लास घ्यायचा आहे आपल्याला आणि त्यामध्ये आपल्याला हा पूर्ण आईस टाकायचा आहे.
हाँ,
अरे टाक रे बाबा, खाली ठेव. आणि इथे हा बर्फ चम्मचच्या सहाय्यानेच मी ग्लासमध्ये टाकून घेता. याला शक्यतोवर हात लावू नका, कारण आपल्या हाताच्या गरमीने काय होतं, बर्फ लगेच वितळतो. फक्त सर्वात शेवटी आपल्याला तो प्रेस करताना त्याला हात लावायचा आहे.
यम्मी यम्मी खाएंगे हम.
आणि इथे छान बर्फाचा गोळा तयार आहे. त्यानंतर हे सिरप आपल्याला यामध्ये ॲड करायचे आहेत.
अपने वाले हम जाता है
आणि बघा तुम्ही किती छान असा बर्फाचा गोळा तयार आहे.
यम्मी है बाबा.
आवडला तुला गोला?
हाँ
पिहू, आपण बाहेर खातो तो टेस्टी असतो की हा रे?
हाँ
आणि हेल्दी कोणता असतो?
हाँ
हो ना? नक्की आवडला?
हाँ.
खाऊन घे ना, तू वितळतो ना मग. आणि प्लेट हातात घे बाळा, प्लेट हातात घे.
ज्यूस पिऊन घेऊ
आवडलं तुला ते ज्यूस?
मम्मी ज्यूस खाते.
तुला आवडला की नाही आरू गोला? काय म्हटलं?
मला खरंच वाटत नाही हा घरचा गोला आहे. हा का कंप्लीट नाही यम्मी जो आहे.
यम्मी आहे.
हा खूप गोला तर यम्मीच असतं ना.
आता बाहेरचा मागाल का मग?
नाही.
आणि मला कोणी टेस्ट करायला पण नाही दिला. काय राहिलं आता याला?
याचा हात थोडासा माझा इसे कहते काला खट्ट.
अच्छा, इसे कहते काला खट्टा. आणि ही सिरप पण इतकं टेस्टी झालं ना की तसं प्यायलाही खूप छान वाटत आहे. आणि आरू, तू इथे प्लेटनी पित नाही का? काही वेगळं बनवते म्हटलं ना तर बघा असा पसारा होऊन जातो सर्व. हा आता पसारा आवरते. आणि इथे दिसत असतील तुम्हाला, हा मी पेपर भिजायला ठेवलेला आहे. मला क्ले बनवायचा आहे, त्यासाठी पेपर क्ले बनवण्यासाठी भिजलेला आहे छान. आता थोड्या वेळाने याचा क्ले पण बनवून घेते. आणि ह्या स्टिक जागेवर ठेवते आधी.
मम्मा हे इतना टेस्टी ज्यूस है का माझं इथपर्यंत होतं ना, इथपर्यंत पिलं.
व्हेरी गुड, संपवून टाक सर्व हळू. तर मी कालच्या ब्लॉगमध्ये, I think कालच्याच ब्लॉगमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की मी काही कुर्ता सेट मीशोवरनं ऑर्डर केलेले आहेत. अगदी अफोर्डेबल आहेत आणि छान कुर्ता सेट मिळालेले आहेत. सो चला आता मी ते तुमच्यासोबत शेअर करते. तर बघा, सर्वात आधी हा कुर्ता सेट आहे, पिंक कलरमध्ये आहे. खूप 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 सुंदर कुर्ता सेट आहे आणि याचा कलर बघा किती गोड पिंक आहे. हा पिंक कलर मी आजपर्यंतही यूज केलेला नाही. फेंट पिंकमध्ये, लाईट पिंकमध्ये, बेबी पिंकमध्ये यूज केलेला आहे, पण इतका डार्क पिंक मी आजपर्यंत ड्रेस यूज केलेला नाही आहे. सो बॉटम आणि कुर्त्यावरची प्रिंट सेम आहे. 3/4 स्लीव्ज आहेत. बघा, स्लीव्ज पण अशा छान आलेल्या आहेत. सिंपल कुर्ता आहे पण घातल्यावर मात्र खूप सुंदर दिसतो. याचा हा असा समोरचा गळा आहे आणि बॅकला अगदी सिंपल आहे, पण मला याचा कलर आवडला होता, सोबत प्रिंटही आवडली होती. आता वॉश केल्यावर कळेल प्रिंट जाते की काय, पण जरी गेली तरी प्लेन मध्ये सुद्धा हा कुर्ता खूप छान दिसतो. आणि मला याच्या स्लीव्ह सर्वात जास्त आवडल्या होत्या आणि सोबतच याची ओढणी पण खूप सुंदर आहे. आणि हा पॅन्ट रिसीव्ह झालेला आहे बघा याच्यासोबत. हा असा पॅन्ट आहे, थोडासा प्लाझो स्टाईल मध्ये आहे. आणि या कुर्त्याचं जे फॅब्रिक आहे ते रेयॉन खादीमध्ये आहे. छान आहे कुर्ता. आणि याची ओढणी बघा, ओढणी खूप सुंदर आहे आणि लेंथ पण खूप जास्त आहे ओढणीची, खूप सुंदर आहे, मला खूप जास्त आवडली. कोटा दुरी असा याचा काहीतरी कापड आहे, किंवा आपण याला सुपरनेटही म्हणू शकतो, पण सुपरनेटपेक्षा जरा वेगळं आहे, कोटामधून कापड आहे, पण मस्त आहे. ओढणी खूप सुंदर आहे. म्हणजे ड्रेस जर डार्क असला तरी ओढणी जरा फेंट आलेली आहे, त्यामुळे कॉम्बिनेशन परफेक्ट जमलेलं आहे. मला तरी हा ड्रेस आवडला. आणि हा ड्रेस मला, या ड्रेसची प्राइस तशी बघाल तर 608 आहे, पण मला हा ड्रेस 516 मध्ये पडलेला आहे, कारण तेव्हा सेल चालू होता. तर तुम्ही घेऊ शकता जर तुम्हाला आवडला असेल तर. आता सेकंड नंबरचा ड्रेस दाखवते. हा कॉटनमध्ये आहे, पॅन्ट पण कॉटनमध्ये आहे आणि ड्रेस पण कॉटनमध्ये आहे, कुर्तीज पण कॉटनमध्ये आहे. छान असा वेगळाच कलर आहे याचा, मला आवडला, पॅरेट ग्रीन कलर मधून येतं. आणि याची प्रिंट बघा किती सुंदर प्रिंट आहे, खूप सुंदर प्रिंट आहे गळ्यावर आणि स्लीव्हजवर छान अशी गोटापट्टी केलेली आहे. छान आहे हा पण ड्रेस. बस एवढंच आहे, बाकी सर्व कुर्ता प्लेन आहे आणि बॉटम पण सिंपल आहे, सिंपल प्लेन अशी बॉटम आहे, पॅन्ट टाईपमध्ये छान आहे. मला आवडला हा पण कुर्ता, म्हणजे याचा कलर खूप आवडला मला. फॅब्रिक पण खूप छान आहे. आणि हे तर प्रिंट नाही आहे हे, सॉरी वर्क आहे, जरी वर्क, ते पण खूप सुंदर आहे बघा. सो डेफिनेटली तुम्ही हा बाय करू शकता जर तुम्हाला आवडला असेल तर. आणि आता ओढणी दाखवते या ड्रेसवरची. या ड्रेसवरची ओढणी सुद्धा कॉटनचीच आहे. तर पिंक कलरचं वर्क असल्यामुळे ओढणी पिंक कलरमध्ये आलेली आहे. आणि बघू शकता वर ओढणी पण खूप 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 सुंदर आहे आणि साईज पण ठीकठाक आहे, खूप छोटी नाही आहे ओढणी.
आणि अशा प्रकारे हे जरीचं जरा दिलेलं आहे डिझाईन, यामध्ये सुंदर आहे दिसायला. 500 रुपयाच्या किमतीच्या मानाने ड्रेस खरंच खूप सुंदर आहे. तर आणि तसं तर आपण मार्केटमध्ये घ्यायला गेलो तर 500 रुपयाचा आपल्याला साधा टॉपच मिळतो, कुर्ताच मिळतो. पुन्हा मग त्यावर लेगी घ्या किंवा पॅन्ट घ्या, ओढणी घ्या, खूप म्हणजे महागात पडतं ते. पण हा ड्रेस मला 500, हा ड्रेस तसा याची किंमत जी आहे 520 आहे, या ड्रेसची किंमत 520 आहे, पण मला हा ड्रेस 498 मध्ये पडलेला आहे. सो म्हणजे 500च धरा, 500 मध्ये हाही ड्रेस परफेक्ट आहे. आता थर्ड नंबरचा ड्रेस तुम्हाला दाखवते. हा ड्रेस ना मी खूप दिवसापासून हा माझ्या विश लिस्टमध्ये होता. अरे कॅमेरामध्ये याचा कलर वेगळा दिसतोय, पण याचा कलर ग्रीन आहे, कॅमेरामध्ये I think blue दिसतोय. तर बघा, हा असा अगदी प्लेन असा कुर्ता आहे, सिल्कचा कुर्ता आहे, अगदी प्लेन आहे.
पप्पाच आहे का?
माझा आहे रे, प्लेन कुर्ता आहे. तर पिहू बोलत आहे पप्पाचा आहे का, माझाच कुर्ता आहे. हे बघा, छान स्लीव्हजवर असं बस एवढेच आहे, अगदी प्लेन आहे, काहीच नाही या कुर्त्यावर. पण याचा कलर खूप जास्त गोड आहे. कॅमेऱ्यामध्ये आता मी पाहते आहे तर थोडासा मला चेंज दिसत आहे, पण हा कलर ग्रीन आहे. आपण त्याला पोपटी बोलतो ना, मेहंदी पोपटीमधून तो ग्रीन आहे. खूप सुंदर आहे हा कुर्ता, जरी प्लेन आहे कारण त्याची ओढणी खूप सुंदर आहे. आणि पॅन्ट पण अशा प्रकारे प्लेन आहे, काहीच नाही आहे पॅन्टवर, पण त्याची ओढणी तुम्हाला दाखवते. त्याची ओढणी आहे ऑर्गेन्झामध्ये आणि ओढणी मात्र खूप सुंदर आहे. बघा ओढणी किती सुंदर आहे याची. मला म्हणजे हा ड्रेस माझ्या विश लिस्टमध्ये खूप दिवसांपासून होता आणि मला हा खूप जास्त आवडला होता ओढणीमुळेच खरं तर. आणि ड्रेस प्लेन आणि ओढणी छान ऑर्गेन्झा असल्यामुळे याचा लुक खूप रिच येतो, खूप सुंदर दिसतो हा ड्रेस. आणि याचा कापड सिल्क आहे आणि ओढणी ऑर्गेन्झा आहे आणि त्याचा कलर एकदम फेंट आहे. ओढणीमध्ये छान असे डार्क फ्लॉवर्स आहेत. पुन्हा ओढणीचा कलर हा थोडा डार्क ग्रीन येतो आणि त्याचा पॅरेट ग्रीन येतो, त्यामुळे कॉम्बिनेशन परफेक्ट जमलेलं आहे. पण यावेळेस मी काय चूक केली, मी एल साईज, आता मी नेहमी ना एल साईज मीडियम साईजचे कुर्तीज मागवायची, कुर्तीज किंवा पॅन्ट सेट, मला कुर्ता सेट जे बोलवायची मी मीडियम बोलवायची, ते मला परफेक्ट यायचे. पण जे यूज करून करून धुतल्यामुळे काय व्हायचं, ते आखुडले ना तर थोडं मला टाईट व्हायचे, टाईट म्हणजे व्हायचे व्यवस्थित, पण मग त्यातनं पोट वगैरे दिसायचं आणि ते मला म्हणजे अजिबात कम्फर्टेबल नाही वाटायचे. त्यामुळे यावेळेस मी एल साईजचे बोलवले आणि एल साईज मला म्हणजे भरपूर लूज होत आहे. सो आता मला ते थोडेफार फिटिंग करावे लागतील. पण खूप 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 सुंदर ड्रेस मिळालेले आहेत, तिन्ही ड्रेस खूप छान आहेत. आणि याची प्राइस सुद्धा मला वाटते 527 होती याची प्राइस आणि मला हा फक्त 471 ला पडलेला आहे. आता तुम्ही बघू शकता 471च्या मानाने हा ड्रेस खरंच खूप सुंदर आहे. तिन्ही ड्रेस खरंच खूप सुंदर आलेले आहेत. हा याचं जे हे वर्क आहे ना, हे खूप सुंदर दिसतं, कारण ड्रेसचा कलर थोडासा लाईट आहे आणि वर्क डार्क असल्यामुळे खूप सुंदर दिसतो हाही ड्रेस. म्हणजे तिन्ही ड्रेस मला फक्त 500-500लाच पडलेले आहेत, पण तिघांचं फॅब्रिक वेगवेगळं आहे, तिघांची क्वालिटी खूप सुंदर आहे. आणि आता हा तर पूर्ण कॉटनचा आहे, त्यामुळे याचा तर काही प्रश्नच नाही. छान नरम आहे, मुलायम आहे, अंगावर पण छान दिसतो हा ड्रेस. त्यानंतर हा जो सिल्कचा आहे, याचं फॅब्रिक पण छान आहे, म्हणजे खूप पातळ नाही आहे. मला असं वाटलं पातळ येईल की काय. आणि माहितीये का, यामधनं अस्तर सुद्धा आलेलं आहे या ड्रेसमध्ये, बघू शकता या ड्रेसमध्ये अशा टाईपचं अस्तरही आलेलं आहे, त्यामुळे आणि या ड्रेसचा लुक खूप जास्त रिच येतो आणि ओढणी पण खूप सुंदर आहे. आणि जो मी तुम्हाला हा पिंक दाखवला होता ड्रेस, याचं फॅब्रिक ना रेवॉन आहे, त्यामुळे हा पण खूप स्मूथ आहे आणि खूप छान आहे. आणि ओढणी, तिन्ही ड्रेसवरच्या ओढण्या तर अप्रतिम आलेल्या आहेत, अगदी सुंदर ड्रेस आहेत. जर तुम्हाला आवडले तर तुम्ही डेफिनेटली हे ड्रेस घेऊ शकता. घरचं कधीही चांगलं म्हणून मी त्यांना आज गोला बनवून दिला. दिवस 1-2 तास त्यांची प्रॅक्टिस घेतली आणि बराच दिवस असाच आमचा आजचा बिझी गेला, कारण अभ्यासही घ्यावा लागतो तिचा. करते ती स्वतःहून करते, पण तिला ना मध्ये मध्ये सांगावं लागतं, बाळा अभ्यास कर अभ्यास कर, किंवा तिच्याजवळ जाऊन बसावं लागतं, लक्ष द्यावं लागतं, नाहीतर लगेच तिचं इकडे तिकडे फिरणं वगैरे, पिहूसोबत भांडणं, मस्ती वगैरे चालू राहते. त्यामुळे पूर्ण दिवस आजचाही असाच बिझी गेलेला आहे. तर चला मग, जर ब्लॉग आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि प्लीज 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 सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका छान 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 ब्लॉग सोबत. तोपर्यंत बाय बाय, टाटा.